तुमच्या माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी मस्त आता आंघोळ केली, फ्रेश झालो आहे आणि माझे तर तीन दिवस ब्लॉग्स नाही आले, कारण की माझ्या आज लास्टचा पेपर आहे म्हणून. पण आज काढतो ना ते झालं ते आपल्या आधीचा म्हणजे संडेचा ब्लॉग होता तो आज मी अपलोड केला आहे, प्लीज जाऊन बघा. कारण की काहीच मला ना जरा मम्मी मम्मी बोलायची नको तेवढे हे करू, तेवढा टाईम कसं मला अभ्यास, ते मम्मी मला अभ्यास म्हणून थोडा वेळ तर ते थोडंसं नको होतं, पप्पा पण ओरडायची म्हणून. तर काहीच मग थोडं ते एडिटिंग करून झा एडिटिंग पण आधी झालती म्हणून जर ते टाकायला भेटलं बरं आधी चालू. आज लास्ट डे आपल्या पेपरचा, मस्त मजा करू काहीच. वाढला काय झालंय का तर काय आपण थोडा वेळ भेटू मस्त कॉलेजला जाताना. बाय बाय जायला. तर चला फटाफट चप्पल घालून येऊ, मित्र भेटला तर बरं आहे, त्याला फोन लावायला लागेल आपल्याला. बघतो तो कुठं जसे चलते थोडा ते आज आमचा तर पेपराचा येणार लास्ट दिवस आहे, एक दिवशी दोन दोन पेपर ठेवले आमचे तीन दिवस, म्हणून त्याला काही मला टाकायला भेटले नाही ब्लॉग्स म्हणून. तर आज तर मला लास्ट पेपर आहे बरं टा टाकावर बरं आपलं बरं ब्लॉग. चलो यो आमचा सगळ्यात लाडका काला पोऱ्या, काला पोऱ्या, यो आमचा काला पोऱ्या बोलता त्याला, छोट्या पोऱ्या चालतात तसा बाई.
खरं ब्लॉक काढतो
मग
गपरे जरा थोबड बंद कर.
सगळे सुटलेले आहेत. ब्लॉक करायच काढतो. झोपलेलो, उठलो, बघतो टाइम झालाय आपल्या छोटीला न्यायला. तर चला फटाफट घ्यायला जाऊ. मी डायरेक्ट खाली भेटतो कारण की आता बिल्डिंग मध्ये आलो आहे म्हणून. बाय. बघू शकता खाली ती बॅग आणि स्कूल सुटलेली आहे.
अरे तिथं कुकुरास
नाही आज नाही,
आज या
तर काय थोडंच भेटू. तर चला, ही बघ आमची अपेक्षा घरी आलेली आहे. तर काय मी आलो मस्त घरी, तर आता जाऊया थोडा वेळा नाही केला आज नाही, तर आपण थोडाच भेटू.
खेळायला.
सोडायला
उठली काही हा.
तिला मुद्दामून आता क्लासला जायचं नाही, कारण की तिला आता झोप आली, मुद्दाम बोलते झोप आली. ना उद्यापासून पेपर चालू होणार आहे तिचे, आमचे ओरल.
ते पण ओरले.
मग त्याच्यात काय झालं, एक्झाम चालू आहेत ना ओरल एक्झाम्स. बघा चालेल
मारे ना.
गाई पळून दे, ही घालून डोक्यात. अगं चलो चलो.
तू चल चल, तू निघ, चल खाली आली चल.
तर बघा गाईस कशी पकड बाबू. तर काय मग थोडाच भेटू. क्लासला इथे घेऊन आले. तर चलो.
चल
ओय, तुला क्लासला जायचं नाही म्हणजे नाटक नको करू. हा हे बघा गाईस, पावडर पण तिथे स्वतः एवढी लावली ना जाम.
नाही.
चल फटाफट. बघा टीचर नाव सांगेल. म्हटलं बोल हाय काय, मी म्हटलं आहे. चल फटाफट, क्लास ऑलरेडी लेट झाली. चल, समोरच क्लास आहे. तर गाईस मी तुम्हाला थोडा वेळ भेटतो. तर बघतो इथं काय आहे. पण मस्त हिला दीदीला पण पिकअप केलेलं आहे. चलो घर पे. इबा इबा टीचर लागले. टीचर मला बोलते एवढे लेट काय, तेवढं हीच नाटक करते बोल क्लासमध्ये यायला. तर काय थोडा भेटू. आमच्या गावदेवीच्या नाही बघा अपेक्षा कशी पाय पडत चाललेली आहे. हल्लू हल्लू नको ना. हा हे बघ. तर काय तिथे हे असं कधी पण करत असते. तर चला आपल्या हाताने मस्त हळदी कुंकू टाकूया. जय गावदेवी. गणपती बाप्पा पण आहेत सगळे, पण लांबूनच दर्शन घेऊ. आतमध्ये पोचणार पोचलं तरी इथपर्यंत पोचतील गावदेवींचे पण. सुंदरशी मूर्ती नाही बघा, काय तर सांगतो वाटतं कानात नंदी बैलाच्या. नाही तर बघा आमचं असं. तर चला गाईस, आता बोलतो लेट होतं ना, पाया पडा लेट ना. चलो तर काय तर थोडं घेऊन आला मस्त घरी. तर मम्मी असं भाजी पण अशी सोलते.
साफ करते.
हा ते सॉरी साफ करते गाईस, विसरलं. कुठली भाजी का मम्मी? मेथी ना
हम्म.
गाईस, माझी फेवरेट भाजी आहे सगळ्यां. नाही बघा आमची अपेक्षा इकडे बघ काय. ही वाली फेवरेट भाजी नाही माझी, बटाट्याची फेवरेट भाजी आहे. मला आवडत पण नाही भाजी. ज्या ज्या शिला असेल त्या खातो मी. ते काय ना थोडंच भेटो. बाय. आता डॉक्टर साहेब बघ ना,
I love you, I
बघ ना युट्यूबला व्हिडिओ हे बघ,
कुठे टाकते कुत्रा हे बेडा.
हे बघ काय हे आमचा मेडिकल वाला.
इथं पण दाखव रे.
याची ए तुझे मित्र बघ.
ए ए भाऊ, इथं पण दाखव ना.
मी आता मध्ये काय आहे? ते बनवतो तर बनवू दे.
काय थंडी लागते गाईस.
बरं बोलला ना भाऊ.
मग हे बघा कसे याचे मित्र आहेत. ए बडी किधर रहते रे?
याला केसच नाहीये.
आफ्रिकन. तर काय आमच्या गावात आफ्रिकन आलेलं आहे.
चार वर झालंय.
शेर लेके आया
हो का? शेर कुत्रा दिसला मला, कुत्रा. कुत्रा पण पेक्षा भारी आहे. आपला एंटरटेनमेंट होता. आणि लॉलीपॉप काय रे, ओय काचामध्ये लॉलीपॉप होता तो, तो पण भारी होता ना.
अरे आपला बर्थडे किधर बोला था? हनुमान मंदिर किधर? पहले इधर रहता था वो.
इधर नहीं रहता था, बाद में उधर
पहले इधर आया, बाद में वो बिल्डिंग है देखो वो साइड का उधर था, बाद में अभी किधर गया बोलते हैं.
हनुमान मंदिर के अंदर साइड कोने में.
मेरे को दिखा एक बार.
तेरी मॅगी
इसकी मॅगी बहीण.
भूल गया, पूरा भूल गया.
हे समजायला नाही कुत्ते को.
बचपन से गायब है तब तो भूल ही गया.
तर काय थोडंच भेटू. तर अभ्यास केला मी इथं, अभ्यास घेतला कारण की जवळजवळ एक्झाम आहे तुम्हाला माहिती आहे. तर काय चला आजचा मी इथं vlog एंड करतो. Love you.